बालमित्रांनो, आज आपल्याला एक नवीन घटक शिकायचा आहे. ह्या काय दिसते तर तुम्हाला? वाट्या दिसतात आहे की नाही? मी गट्टे केलेत हे. एका गट्ट्यात किती आहेत रे? 10. आणि ह्या सुट्ट्या सुट्ट्या पण ठेवल्यात वेगवेगळ्या रंगांच्या, बरोबर आहे की नाही? यांचा गट्टा नाहीये, म्हणजेच काहीतरी गणिताचं करायचं हे तुमच्या लक्षात आलं असेल. तर आज आपल्याला शिकायची स्थानिक किंमत. जी संख्या दिलेली आहे त्या संख्येतील अंकाची स्थानिक किंमत आपल्याला पाहायची आहे. पहा, आता मी पहिलं उदाहरण घेत आहे. हे किती आहेत रे? पण गठ्ठ्यात आहेत एका, बरोबर आहे? आणि हे किती आहेत खालचे? 6. 10 आणि 6 किती झाले? 16 झाले. पहा, मी इथं लिहिले 16. पहा, 6 मध्ये ह्या सुट्ट्या 6 वाट्या आहेत आणि एकच्या डोक्यावर कितीचा गट्टा आहे रे? 10 वाट्यांचा म्हणून एक गट्टा केलाय. पहा, तुम्हाला आज एक सोपी आयडिया सांगते. आपल्या उजवीकडचा जो अंक असतो तो असतो एकक आणि डावीकडचा जो अंक असतो तो असतो दशक. पहा, दशकामध्ये एक आहे पण वस्तुरूपात दशकांची संख्या किती आहे? 10. पहा, एककामध्ये वस्तुरूपामध्ये संख्या पण 6 आहेत आणि अंक पण 6च आहे. म्हणजे एककाच्या ठिकाणी जो अंक असेल तो अंक आणि त्याची संख्या सेम असते, सारखी असते. 6 अंक आहे, 6च गोटे आहेत, पण दशकात मात्र तसं नसतं. दशकामध्ये जो अंक आहे त्याची क्वांटिटी 10 10च्या प्रमाणात असते. 1 असेल तर 10, 2 असेल तर 3 असेल तर 5. मी आता इथं 2 गट्टे ठेवले, किती झाले रे? 20 झाले. मग आपल्याला इथं कोणता अंक लिहावा लागेल? 2. कोणता अंक लिहावा लागेल? समजा आता मी हे 6 बाजूला काढले आणि ह्या गोट्या इथं ठेवल्या. किती आहेत मग? किती अंक झाला? हे 20 आणि हे 5 किती झाले? 25. किती झाले? पहा, आता एककामध्ये किती येणार मग? किती येणार? आणि दशकामध्ये किती येणार? 20. म्हणजेच ह्याला म्हणायचं स्थानिक किंमत. काय म्हणायचं?
दशकाच्या स्थानाची किंमत ही 10 10च्या रूपात मोजायची असते. 2 असले तर 10 अधिक 10 20, 3 असले 10 अधिक 10 अधिक 10 30. पहा, आता परत एक गट्टा घेऊया तुमच्या लक्षात येण्यासाठी. किती गट्टे झाले? गट्टे 3 आहेत, पण त्याच्यात एकूण वाट्या किती आहेत? 30 वाट्या आहेत. म्हणजे त्याची स्थानिक किंमत किती झाली? 30. स्थानिक किंमत किती झाली? आता मी परत एक गट्टा वाढवला. गट्टे दिसताना किती दिसते? 4 दिसते, म्हणून आपण इथे 4 लिहिणार आहोत. परंतु एकूण गट्टे मोजल्यानंतर किती होते?
40.
मग आपण इथे किती लिहिणार आहोत?
40.
40. पहा, याच पद्धतीने स्थानिक किंमत काढायची असते आपल्याला. दिलेल्या अंकाच्या एककाचा एकटा आणि दशकाच्या स्थानमध्ये जो अंक आहे तो दशकाच्या रूपात मोजायचा असतो. मग 4 असतील तर 4 वेळा आपण 10 10 मोजणार आहोत. 5 असतील तर 5 वेळा 10 10 मोजणार आहोत. 6 असतील तर 6 वेळा 10 10 मोजणार आहोत. 7 असतील तर 7 वेळेस 10 10 मोजणार आहोत. समजलं तुम्हाला स्थानिक किंमत? एककाची स्थानिक किंमत जो अंक दिलेला आहे तोच राहतो. दशकाची स्थानिक किंमत लिहिताना जो अंक दिलेला आहे त्याच्यामध्ये 10 10चे गट्टे करायचे आपल्याला. आता इथे 4 गट्टे दिलेत, परंतु ह्या 4 मध्ये 10 10चे गट्टे आहेत. हा 10चा गट्टा आहे, हा 10चा, हा 10चा आणि हा 10चा. म्हणजे ह्या पूर्ण गट्ट्यांची मिळून बेरीज करायची आणि ती झाली स्थानिक किंमत. लक्षात आलं? आता आपण 10 पासून 99 पर्यंतच्या संख्येच्या प्रत्येक संख्येच्या अंकातील स्थानिक किंमत लिहायची आहे. लिहिताना एककातला अंक जशाला तसा येणार आहे. दशकाच्या ठिकाणच्या अंकामध्ये प्रत्येक अंकाची 10 10च्या गट्ट्यात मोजणी करून आपल्याला लिहायचं आहे. आपल्याला आकृती सुद्धा काढता आली पाहिजे स्थानिक किंमत लिहिताना. मी जर तुम्हाला इथं 45 दिलं, तुम्ही 5च्या खाली चित्ररूपामध्ये जर स्थानिक किंमत काढायची झाली तर इथं 5 गोट्या काढा आणि 4ची स्थानिक किंमत काढायची आपल्याला 40, तुम्ही 10 10चे अशा 4 गट्टे काढू शकता 10 10चे. हे 10चा, हे 10चा, हे 10चा, म्हणजे 10, 20, 30 आणि 40. समजलं? आता तुम्ही मला चित्ररूपाने आणि संख्या रूपाने दोन्ही पद्धतीने 10 पासून 99 पर्यंतच्या संख्येची स्थानिक किंमत सोडून दाखवायची आहे. चला तर मग आपण आता 10 पासून 99 पर्यंतच्या संख्येची स्थानिक किंमत सोडूया. धन्यवाद.